Oh, wait, Queen C8!
Let's go! Yes! Queen C8! Come on!
तो किंचित हसला. त्याला जाणीव झाली. त्याने देवाचे आभार मानले. त्याला गहिवरून आलं होतं. त्याचे हात थरथरत होते. आणि हाच तो क्षण जेव्हा Gukesh Dommaraju इतिहासातील सर्वात कमी वयाचा chess वर्ल्ड चॅम्पियन बनला. गुकेशचा जन्म 29 मे 2006 रोजी झाला. त्याचे वडील डॉक्टर रजनीकांत हे ENT surgeon आणि आई डॉक्टर पद्माकुमारी या मायक्रोबायोलॉजिस्ट आहेत. गुकेशने वयाच्या 7व्या वर्षी बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली. त्याची शाळा वेल्लामल विद्यालय म्हणजे बुद्धिबळाचं विद्यापीठच जणू. या शाळेतून आजवर 2000 पेक्षा अधिक मुलांना बुद्धिबळाचं रीतसर प्रशिक्षण मिळालेलं आहे. विश्वनाथन आनंद, आर Praggnanandhaa हेही याच शाळेचे विद्यार्थी. त्याच परंपरेची कास धरत आज गुकेशने त्याच्या शाळेच्या शिरपेचात वर्ल्ड चॅम्पियनशिपचा मानाचा तुरा खोवला आहे. D Gukesh विजय सेतुपतीचा फॅन आहे. ताण दूर करण्यासाठी त्याला विनोदी तामिळ सिनेमे पाहायला आवडतात. आध्यात्मिक वृत्ती असलेला गुकेश प्रत्येक गेमच्या आधी डोळे बंद करून ध्यान करतो. कपाळावर गंध असतं. एवढ्या कमी वयात त्याने आभाळा एवढं यश मिळवलंय. त्याचा विनम्र स्वभाव, त्याचा धीरोदत्तपणा आणि प्रचंड आत्मविश्वास याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. गंमत म्हणजे इयत्ता चौथीनंतर तो शाळेतच गेलेला नाहीये. बुद्धिबळाला वेळ देता यावा म्हणून त्याच्या शाळेने त्याला फक्त परीक्षेत उपस्थित राहण्याची परवानगी दिलेली आहे. परंतु गुकेशच्या बुद्धिबळातील उत्तुंग यशामागे बरेच त्याग आणि संघर्ष आहेत. त्याचे वडील डॉक्टर रजनीकांत यांनी गुकेशच्या निरंतर चालणाऱ्या टुर्नामेंट्समध्ये त्याला सोबत करण्यासाठी आपली नोकरी सोडली आणि संसाराचा गाडा हाकण्याची संपूर्ण आर्थिक जबाबदारी त्याच्या आईने एका हाती उचलली. गुकेशला जगात ठिकठिकाणी होणाऱ्या स्पर्धांमध्ये सहभागी होता यावं यासाठी त्याच्या आई-वडिलांनी खूप परिश्रम घेतल्याचं गुकेश सांगतो. एकदा तर गुकेश आणि त्याचे वडील एका स्पर्धेसाठी डेन्मार्कमध्ये गेले असता ते राहत असलेल्या हॉटेलपासून स्पर्धेच्या ठिकाणापर्यंत जाण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. तेव्हा त्याच्या वडिलांनी चक्क हॉटेलमधूनच एका सायकलची व्यवस्था केली आणि कडाक्याच्या थंडीत ते 4 किलोमीटरची रपेट मारत गुकेशला स्पर्धेच्या ठिकाणी घेऊन गेले. बऱ्याच काळापर्यंत गुकेशकडे प्रायोजकही नव्हते, त्यामुळे त्याला बक्षिसातून मिळणाऱ्या रकमेतूनच त्याचा खेळ चालत होता. विश्वनाथन आनंद यांच्या अद्वितीय कामगिरीमुळे भारतात बुद्धिबळाचं एकूणच आकर्षण वाढलं आणि प्रायोजकांनीही बुद्धिबळ या खेळात रस घ्यायला सुरुवात केली. परंतु विश्वनाथन आनंद जेव्हा मॅग्नस कार्लसनकडून पराभूत झाले तेव्हा लहानग्या गुकेशने विश्वविजेता बनायचं मनोमन ठरवलं आणि आज काही वर्षातच गुकेशने ते खरं करून दाखवलंय.